हॅलो, नमस्कार. कसे आहात गाववाल्यानो? अगदी मजेत ना? तर मी मयुरी स्वागत करते तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज जात होती मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला ठाण्यामध्ये. तर ती मी जेव्हा नवीन माझं सॉरी जुनं ऑफिस होतं तिकडच्या ऑफिसमध्ये होती ती. सो तिच्या घरी जायचं ठरवलं होतं. सो let's see तिच्या घरी जाऊन काय मजा केली, धमाल केली, बघूया आजच्या व्लॉगमधून. ट्रेन पकडून मी पोचली होती ठाणे स्टेशनला आणि मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला, कारण ती होती ऑफिसमध्ये आणि दुसरी पण त्याच ऑफिसमध्ये कामं करतात, ती पण माझी मैत्रीण. मग त्यांनाही फोन केला आणि विचारला की येत आहेत का, कुठे थांबू? आणि मग त्या म्हणाल्या की येतोय. त्याच्यानंतर त्या दोघी इकडे मला भेटल्या, त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि आम्ही निघालो हर्षिताच्या घरी जायला. ही जी ब्ल्यू ड्रेसवाली होती ती हर्षिता व्हिडिओ घेत होती, म्हणून ती बोलत होती घेऊ नको घेऊ नको म्हणून. नंतर मग हाय हॅलो केलं आणि मग तिकडून रिक्षा पकडली आणि तिच्या घरी जायला निघालो. आणि ऑफिसमधले काही लोकं पण येणार होते, मग ते त्यांचंसुद्धा वाट बघत होतो आम्ही. ते आल्यानंतर मग आम्ही रिक्षात बघू बसून निघालो होतो तिच्या घरी.
मयुरी, मी तुला लय मारेल ना, काय पण जर तू टाकलं ना, आई शपथ सांगते.
आणि मग आम्ही दोघी कोकणातला गणपती कसा असतो हे अनिता ताईंना सांगत रिक्षातून जात होतो. ते आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. हो, आता आम्ही चाललो हर्षिताच्या घरी आणि ही पुढे चालणारी हर्षिता दिसत नाही, तिकडे हे येत आहे. आणि मग आम्ही पोचलो होतो हर्षिताच्या बिल्डिंगच्या खाली आणि नंतर लिफ्टला एवढी गर्दी होती, आमचा तर दुसरा नंबर होता. मग
घर वाले देख लेंगे पांडे जी.
कहाँ पे घूम रहे,
मैं बोल के आया.
बोल के आए हो?
फिर भी म्हणून ना तिकडे असं आहे ना, असं कोण कोण नसत होता, तो कशाला करतो.
कोई आया नहीं यार, मैं अकेला ही आया हूँ.
तो क्या हुआ, सतीश आ रहा था, बोल चश्मा तो.
चलता है ना क्या हुआ?
आणि मग आम्ही पोचलो होतो हर्षिताच्या घरी छान असं बाप्पाचं दर्शन घ्यायला. दिलेली खीर.
अरे यार, मग बरं होता रे.
पुढल्या वर्षी मावशी बनव आम्हाला. हा काय
नाही अरे तू
फर्क है ना.
अरे यार, तू सारखं माझंच का घेतीये?
काय पण सही बोलतो ना.
नंतर छान गणपती बाप्पाचं दर्शन झालं, त्यानंतर खीर खाल्ली, कोल्ड्रिंक्स पाहिलो, खूप साऱ्या गप्पा केल्या, कारण आम्ही खूप दिवसानंतर भेटलो होतो. गप्पा गोष्टी करून मग हर्षिताला बाय करून मी निघाली माझ्या घरी आणि त्या ताई गेल्या त्यांच्या घरी आणि पांडेसुद्धा होते, ते सुद्धा गेले आमच्या घरी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईबसुद्धा करा. टाटा, बाय बाय. सोयींद्रवा, काळजी घ्या.
मोत्याची माळ.
होती ग तीस तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.